हॅलो.
हा सर ताई बंद आहे. मगाशी फोन केला तेव्हा मी देवाला गेलेले.
हो. अच्छा, अच्छा. मी पण नंतर मग पूजेला बसलेले होते ना.
हा, त्याच्यामुळे मग मी म्हटलं तुम्हाला, आणि कसं आहे यावेळी बिझी असाल ना तुम्ही ते घाटात वगैरे.
जरा बिझीच हां. आज अ, थोडं घटस्थापनेचं होतं. हां, हां, हां.
हा हा, मग बसवलं?
हो, हो, हो. <chuckles>
बसवलंय?
हो, हो.
घेताय का प्र- हे?
हो, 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 हो. घेते ना.
मग ते मला आज ऍक्च्युली कसं आहे, देवीचा जो आहे तर ते मला देवीचा अनुभव आलेले आहे, कुठं कसे गेले ते मला शेअर.
हं. हां. हां, हां, हां. सांगा ना. सांगा, सांगा. अरे वाह!
हा हा, तर आज करू शेअर
हां, हां. करा, करा, करा.
आणि मी नंतर तुम्हाला त्याचे फोटोग्राफ्स पाठवते.
हो, बरं, बरं. हो.
तर ताई, सर्वात पहिलं आज सर्व से सेवेकरांना माझा नमस्कार.
हां. हं. हां, हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता नऊ दिवसाचं आता नवरात्र आहे, तर माझ्या हृदयाच्या कुपीमधून तुम्हा सगळ्यांसाठी आपल्या देवीचे वेगवेगळ्या ठिकाणी मी जिथं अनुभव आले आणि जिथं मी स्वतः गेले ते शेअर करणार आहे.
हं. हां. हं. हां. हं, हं, हं. हां, हां, हां.
तर मा-, मागच्या वेळी मला जे गणपतीचे अनुभव आलेले होते तर त्याला तुम्ही खूपच मला प्रेम दिलं आणि वेग-, वेगवेगळी इन्फॉर्मेशन मी जी तुम्हाला शेअर केली तीही त्यामध्ये तुम्ही समरसून सगळे सगळे सेवेकरांनी आनंद घेतला, तर त्याबद्दल सर्वांचे माझ्या माझ्या तर, तर तर्फे नमस्कार.
हां, हां. <chuckles> हां. हां. <chuckles> हं.
आणि आजचा जो अनुभव आहे तर तो एकवीरा देवीचा आहे.
हं. अच्छा, हां.
हा, तर एकवीरा देवी माहित आहे तुम्हाला की नॉर्मली एकवीरा देवी ही साधारण कोळी जमातीची हे आहे देवी.
हो, माहिती आहे, माहिती आहे. हं. हं, हं.
आणि दुसरी गोष्ट त्या देवीबद्दल तुम्हाला माहित आहे की सगळ्यांना की ठाकरे कुटुंब
हां, हां.
ह्या देवीचं दर्शन घेण्यासाठी हे बाळ ठाकरे असो किंवा ते त्यांचे दुसरे अ, त्यांचे पुत्र असोत, तर ते एकवीरा देवीचे दर्शन घेण्यासाठी जातात.
हं. हं. हं, हं. हां.
मग त्यामधून आणि मी खूप दिवसापासून एकवीरा एकवीरा हे नाव ऐकलेलं आणि मी विचार केला की ही एकवीरा देवी कुठे आहे, मला हिला जायचंय.
अच्छा. हं, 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 हं.
पण ते काय म्हणतात ना, योग आल्याशिवाय तुम्हाला तिथं देवी आपलं दर्शन देत नाहीये.
हां. अगदी, अगदी.
आणि त्याच्या त्याच्याप्रमाणे आता मी आता एकविरा देवी साधारण मुंबईमध्ये भाईंदर किंवा या साईडला कुठंतरी तिचं मोठं देऊळ आहे.
खरं आहे. हं. हं, हं.
दुसरी एकविराचं ठिकाण महत्वाचं म्हणजे कार्ला लेणी.
हो, हो.
त्या कार्ला लेणीमध्ये एकविराचं स्थान आहे.
हं. हं, हं.
आणि बाकीच्या महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी आहे.
हं.
तर त्या काळामध्ये मी साधारण रत्नागिरीला राहत होते आणि साधारण ही गोष्ट आहे साधारण दोन हा दोन हजार बावी बावीस सालची आहे ते.
अच्छा. हं. हं. अच्छा.
तर हा तर मी विचार केलेला काहीतरी, तुम्हाला माहित आहे की मी रत्नागिरीला मुंबईला राजापूर मार्गे जात होते आणि तिथं माझं काहीतरी काम होतं की बिल्डरला वगैरे भेटायचं होतं.
हं. हं.
मग ते बिल्डरला काम करून मी परत येत होते.
अच्छा, हां.
तर तिथं त्यावेळी त्यावेळी मला येता येता तुम्हाला माहित आहे की सगळ्यांना की बदलापूर वरून बदलापूर वरून आपण गेलो वांगणी, परत हे असा मार्ग लोणावळा, खंडाळा वगैरे असं हायवे आहे तो.
हं, हं. हं. हं, हं. हां, हां, हां.
आणि त्या हायवेवर साधारण येताना मी असं वरती पाहिलं तर तिथं खूप गर्दी दिसायला लागली मला.
हां, हां.
तर ते मला सांगितलं की आज या कोळी लोकांचा उत्सव आहे आणि त्या कोळी बांधवांचा उत्सव आहे आणि त्यामुळे ही सगळी गर्दी आहे, त्यामुळे पुढे जायला <coughs> तुम्हाला थोडासा उशीर होईल म्हणून.
हां, हां. हं. हं, हं. अच्छा, हां.
तर मी मी मनात काय काय आलं कुणास ठाऊक, ऑन the spot निर्णय घेतला.
हं.
प्रल्हाद, माझ्या पतीना म्हटलं, प्रल्हाद चला आज आपण कार्ल्याला जा वरती चढून जायचं, आज आपण एकविरा देवीला जायचं म्हटलं.
हां. हां. हां.
मग ते खाली खाली ड्रायव्हरला गाडी घेऊन गेलेलो होतो. ड्रायव्हरला सांगितलं आम्ही एक चार पाच तासात येतोय, तोपर्यंत तू गाडी जेवण करून ये.
हं, हं. हां.
आणि साधारण कड्यापर्यंत खाली खालीच आम्ही गाडी सोडली आणि बघायला पण खालपासून वरपर्यंत सगळ्या कोळी लोकांचं गर्दी जमलेली होती.
हां. हां. हां.
आणि कोळी इतकी, तुम्हाला माहित आहे कोळी बायका सगळ्या त्यांचं पारंपरिक कोळी वेशातनं ते ने नेसलेल्या असतात ते.
हो, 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 हो.
आणि कोळी लोक पण टोपी एकविरा आई की टोपी घालून, ती लाल कलरची टोपी आहे, तुम्ही फोटोमध्ये बघाल की मी घातलेली आहे.
हां. हां.
आणि ते सगळं त्यांचं ते पारंपरिक वेश घालून सगळे जवळजवळ हजारो, जवळजवळ दोन ते पाच हजाराच्या पुढेच होते ते बांधव सगळे.
हं. हां, हां.
आणि वरतीपर्यंत काय आहे तर वरतीपर्यंत ते जात नव्हतं.
हं. हां.
तर मग आम्ही थोडं वरतीपर्यंत जाण्यासाठी आम्ही आम्ही काय केलं, रिक्षा केली आणि तिथून पुढं साधारण कितीतरी थोडा चढ आहे आणि काय चार पाचशे पायऱ्या असतील चढ हे करायच्या चढायच्या वगैरे.
हं. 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 हां, हां.
आणि ऐनवेळी काय झालं, काय झालं कुणास ठाऊक, हौसेनं मी सांगितलं की मी वरती चढून जाणार आहे म्हणून, आणि ऐनवेळी माझ्या पाठीमध्ये उसण भरली.
हं. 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 अरे, अरे, अरे!
हा, आता एकविरा देवीला तर मी जाणार आहे आणि पाठीमध्ये उसण भरली. आता प्रश्न एवढा आहे की ते पायऱ्या कशा चढून जायच्या.
हां. बरोबर, हां.
मग ते मी एकविरा देवीला म्हटलं, देवी काही झालं तरी चालेल, माझ्या पाठीमध्ये उसण भरली ठीक आहे, मी चालते ना, जास्तीत जास्त काय काय होईल, मी तिथं तुझं दर्शन घेतल्यावर काय होईल, मला हॉस्पिटल दवाखान्यात जावं लागेल ऑर्थोपेडिकच्या वगैरे, की बाबा हे दुखतंय ते दुखतंय, तर मी येणार म्हटलं तुझ्या दर्शनाला.
हं. हं. हां. हं, हं, हं.
आणि ताई काय होतंय माहित आहे, ते तिच्या पाय एकविरा देवीच्या, तुम्ही बघितलंय का ते कार्ल्याची लेणी?
हां, हां. हो.
तुम्ही गेलाय कार्ल्याला, एकविरेचं दर्शन घेतलंय?
मी क हो, हो.
तर तुम्ही बघ.
म्हणजे मी कधी अगदी सतरा अठरा वर्षाची असेल ना त्यावेळेला डी.एडला असताना.
होय काय? आणि तर त्याच्यावर, हो, आणि त्याच्यावर काय झालं, ते पायऱ्या आहेत ना त्या खूप उंच आहेत हो.
खूप सुंदर आहे ते. हां.
आणि त्या पायऱ्या पूर्वीच्या आहेत आणि माझी हाईट कमी आहे ना, त्यामुळे ते एक एक ढांग ढांग टाकत जायचं म्हणजे ते थोडा प्रॉब्लेम होता.
हां, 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 हां. <chuckles> हां, हां.
मग मी माझ्या पतीला म्हणायचे तुम्ही वरती जावा आणि मला ते वरती ओढून घ्या म्हणून.
हां, हां. हां, हां.
तर नशिबानं ते, आणि त्यामध्ये काय झालं, येणार मागून येणारे जे भाविक होते ते, मॅडम काळजी करू नका, एकविरा देवी आहे तुमच्या बरोबर, चला म्हणायचे, आणि त्यांनी हात दिला मला.
हं, हं. हां. अरे वाह!
असं करत असं करत करत मी पहिल्यांदा चढ लागायचा, नंतर थोड्या पायऱ्या चढ लागायचं, असं करत करत जवळजवळ आम्ही साडेदहा साडेदहा बरं ला सुरुवात केलेली, साडे अकरा बारा वाजेपर्यंत आम्ही एकविरा देवीला पोचलो तिथं वरती.
हं. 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 अरे बापरे! हं, हं.
आता वरती मी मी तर काय पूर्वी नेहमी बघायचे, म्हणजे इतिहासामध्ये वाचलेलं होतं की कार्ल्याला लेणी पण आहेत आणि एका साईडला एकविरा देवीचं मंदिर पण आहे.
हं. हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
आणि प्रत्यक्ष तिथं गेलं आणि त्यावेळी काय होतं, नुकताच साधारण पाऊस पडून गेलेला असेल, जुलै ऑगस्टचा असेल तो, आणि सगळीकडं असा पाऊस पडून गेलेला होता.
हं. हं. हां, हां. हं, हं, हं.
आणि वरती डोंगरावर चढले ना, इतकं हिरवंगार आजूबाजूचं दिसत होतं आणि मध्ये ते डोंगर इतकं विलोभनीय ते दृश्य होतं ताई.
हां. हां, हां.
आणि मग गेल्यावर काय झालं तर तिथं म्हणजे वेगवेगळ्या, पहिल्यांदा काय झालं, एकविरा आईचे इथं आम्ही गेलो ना, तर पहिल्यांदा आम्ही विचार केला की खूप गर्दी होती देवीला.
हं. हं, हं. हां, हां, हां.
मग पहिल्यांदा आम्ही विचार केला की आता थोडक्यात मी तुम्हाला सांगते, हे जे कार्ल्याची लेणी आहेत किंवा एकविरा देवीचं आईचं मंदिर आहे किंवा ते सगळं आहे ना, तर ते जर साधारण दुसऱ्या ते पाचव्या शतकामध्ये बांधलेलं गेलेलं आहे ते.
हं. हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि ते त्याच्यामध्ये तुम्ही बुद्धिस्ट लोकांचे म्हणजे बुद्धिस्ट बुद्धिस्ट लेणी वगैरे भरपूर आहेत त्यामध्ये. म्हणजे साधारण सात वाहन जे होते त्या काळामध्ये, सात वाहन शक म्हणतो ना आपण, त्या लोकांनी ते हा त्यांनी ते मंदिर वगैरे सगळं बांधलेलं आहे ते त्या तेव्हापासूनच आहे.
बरोबर. हं, हं. हो, हो, हो. शके. हं, हं, हं. हं, हं.
तर अ, मी आतमध्ये पहिल्यांदा विचार केला की मंदिर आपण पहिल्यांदा लेणी बघूया.
हं, हं.
म्हणून मी लेणीमध्ये गेले एका साईडला, तर त्याने तिकीट काढलं, काहीतरी पन्नास शंभर रुपये तिकीट होतं. ते आतमध्ये गेले तर एका साईडला तिथं अ, म्हणजे बु बुद्धिस्टचा असा स्तूप होता मोठा.
हां. हं. अच्छा.
बुद्धिस्टचा स्तूप म्हणजे त्याचं छायाचित्र पण मी पाठवलं पाठवते तुम्हाला फोटोमध्ये.
बरं, बरं. हं.
तर असे जिथं अ, जिथं ध्यानस्थ बसतात लोक, त्याला स्तूप म्हणतात.
हं, हं, हं.
तिथं मंदिर म्हणजे थोडक्यात काय बुद्धाचं मंदिर आणि तिथं बुद्ध मूर्ती वगैरे होतात.
बरोबर. हं.
एका ठिकाणी तिथं माझी कल्पना मला आता आठवत नाही, पण शंकराची पिंड पण होती तिथं.
हां.
आणि तिथून अशा वेगवेगळ्या नॅचरल झरोके होते.
अच्छा.
त्यातनं झरोक्यामधून ना तुम्हाला पुढचं डोंगरावर साधारण पाच दहा किलोमीटरचं दृश्य दिसायचं.
ओह!
आणि वरती वरती पण एक मजला होता आणि ते मजल्यावर सुद्धा अशी साधारण अ, गुहा होत्या, पण त्याच्यामध्ये एवढं स्थापत्यकला वगैरे नव्हते.
हं, हं. हं, हं, हं.
माझी कल्पना एक चार पाच याच्यामध्ये गुहामध्ये फक्त स्थापत्यकला वगैरे गौतम बुद्धाची मूर्ती वगैरे होते ते.
हं, हं, हं.
पण ते काय झालेलं, दुसऱ्या ते पाचव्या शतकामधले होते आणि ते काय झालेलं, पावसामुळे झिरपत झिरपत पाणी ठिप ठिप गळत होतं आणि ते घसरट झालेलं होतं.
हं, हं. ओह!
तर ते मला ते मला सांगितलं की तुम्ही हळूहळू जा.
अच्छा. हां.
मी म्हटलं मी जाणार. मग वरच्या मजल्यावर जाऊन वगैरे फोटोग्राफी वगैरे केली आणि परत मी खाली आले.
हं, हं.
मग तिथं जवळजवळ एक दीड तास मी ती लेणी वगैरे पाहिली सगळी.
हं.
पूर्वी अजंठा सर्वात मोठी लेणी म्हणजे अजंठा एलोरला. पण बाकीच्या सगळे जे लेणी आहेत ते एक थोडक्यात म्हणजे थोडक्यात हे केलेलं असतं स्थापन आहे तिथं.
बरोबर. हं, हं.
त्या काळामध्येच त्या लोकांनी हे केलेली आहेत, कोरीव काम केलेलं होतं.
हं.
मग ते तिथं गेलं.
हां, हां, हां.
पण एक गोष्ट आहे, या लेण्यामध्ये या या लेण्यांमध्ये गेल्यावर एक प्रकारचा नैसर्गिक गारवा छान वाटतं.
हं. हां, हे खरं बोललात अगदी.
म्हणजे इतका गारवा नॅचरल इतका छान वाटतं, म्हणजे एकदम सुंदर वाटतं.
हे इतकं सुंदर ना खरंच. बरोबर. अगदी.
आणि हां, आणि दुसरी गोष्ट इतकं नॅचरल तिथून हालू नये असं वाटत होतं.
हं. अगदी.
बाकी सगळं पाऊस पडत होता पण इतकं सुंदर वाटत होतं त्या लेण्यामध्ये.
हां, हां.
आणि तिथं आणि त्या काळामध्ये आपण असं म्हणतो आपल्याला आता त्याचा मेंटेनन्स नाही आहे एवढा त्या लेण्यांच्या वगैरे.
हं. हां, हां.
ही आपल्या देशाची खूपच दैनंदिन त्या काळामध्ये आपल्या पूर्वजांनी खूप सुंदर गोष्टी तयार करून ठेवलेल्या आहेत.
खरंच. आणि त्यातनं घेण्यासारखं खूप आहे.
दुसऱ्या असो, पाचवा
खूप घेण्यासारखं आहे त्यातनं.
पण आपल्याला साधं ते मेंटेनन्स करून करता येत नाहीये.
खरंच ना.
आणि हो ना, आपण बाकीच्या सगळ्या गोष्टीसाठी पैसा वापरतो, पण असे आपली जी पूर्वजांचा ठेवा आहे त्याच्यासाठी आपण अ, पैसे खर्च करत नाहीये.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, कधी ना कधीतरी हा ठेवा हा ठेवा नष्ट होणारच आहे.
अगदी, अगदी. हं.
तर हां, आणि मी अशा ठिकाणी बघितले की काय काय वेळा आपण जातात ना, तर मुलं त्याच्यावर कोरीव आपलं काहीतरी हे लिहितात, मेसेज लिहितात आणि त्याच्यावर वाटेल तसले मेसेजेस लिहितात, वेगवेगळे हे, तर असं हे बरोबर नाही आहे.
अगदी बरोबर आहे. हं. नावं लिहितात, काही पण करतात. हो. हं.
कारण काय, ती आपल्या पूर्वजांची आपल्याला मिळालेला भेट आहे आणि त्या भेटचा आपण मान राखला पाहिजे.
सेवा आहे. अगदी. हं.
किंवा तर सर्व सेवेकरांना मी विनंती करते, तुम्हाला जर असं काही आढळून आलं की तर तुम्ही तिथं त्यांना सांगा, वा वेळ प्रसंगी त्यांना रागवा.
हं. हां. हं. बरोबर.
पण कसं आहे, आपलं हे आपलं पूर्वजांचा ठेवा आपणच हे केला पाहिजे, राखला पाहिजे आणि हे महत्वाचं आहे खूप.
अगदी. बरोबर.
आणि नंतर मी त्याच्यानंतर साधारण थोडीशी साडे साडेबारा वगैरे वाजले असतील, मग ते एकविरा देवीची जरा गर्दी कमी झाली.
हं. हं, हं, हं.
मग मी माझ्या पतींसोबत, आता एकविरा देवीला जाताना कसं आहे, मध्ये त्यांचं लोखंडी असं रांगा लागण्यासाठी आहे, मग त्या रांगामधून आम्ही गेलो.
हं.
साधारण एक दीड तास आम्हाला उभं राहावं लागलं.
अरे बापरे!
आणि मग अ, हळूहळू एकविरेचं नाव घेत आणि अ, मध्ये काय झालं, आम्ही तिथून ना एकविरा आईला जाताना ना त्यांच्या पारंपरिक अ, टोप्या लाल कलरच्या असायच्या, त्या मस्तपैकी कोळी आदिमाती जमाना कोळी लोकांच्या असायच्या ना, ते आय आई एकविरा माते की जय म्हणून.
हं. हां, हां, हां. हं. हां, हां.
तर त्या टोप्या आम्ही घातल्या दोघं, माझ्या पतीनं मी, आणि माझ्या वडिलांसाठी पण मी खरेदी केलाय. तर ते फोटोमध्ये आम्ही दोघांनी घातले आणि फोटो काढले त्याचे छानपैकी.
अरे वाह! अरे वाह! <chuckles>
आणि मग आम्ही आईच्या मा म्हणजे जयघोष करत एक दीड तासाने आमचा नंबर आला.
हां.
आणि नंतर तिचं प्रवेशद्वार असं चांदीचं केलेलं आहे, त्यामधून आम्ही आतमध्ये गेलो.
हं.
तर आईची इतकी विलोभनीय मूर्ती होती, छानपैकी मुखवटा होता तो आणि चांदीचा मुखवटा होता आणि त्याला वेगवेगळे दागिने घातलेले होते, पण छान होतं म्हणजे टपोळे डोळे असे होते.
हं. हां, हां, हां. हां, हां, हां.
मी तुम्हाला फोटोमध्ये पाठवलाय त्याचा फोटो पाठवते मी त्याचा.
हां. हां.
आणि त्या दिवशी साधारण आईला हिरव्या कलरची साडी नेसलेली होती आणि इतकं ते रूप म्हणजे असं डोळ्यास डोळा भरून पाहावं असं वाटत होतं.
अच्छा. हो.
जवळ-जवळ पाच मिनिटं मला आई एकविरेचं दर्शन मिळालं म्हणजे तिथं.
अरे वाह!
आणि मध्ये गेलेले तर त्याने ते तिथं भ भटजी असतात त्यांनी मला एक अ, हे दिलं कमळ दिलं.
काय दिलं?
तिथं कमळ, कमळ.
अच्छा. हां, हां.
असं देतात ना कमळ हातामध्ये फुलं देतात ना, तसं त्यांनी कमळ दिलं आणि प्रसाद दिला.
हो, हो. तसं. हं. हं.
आणि मी म्हटलं ते कमळ खूप सुंदर असं ट टवटवीत होतं साधारण अ, निळसर कलरचं होतं.
हां, हं. हां.
कुणीतरी घातलं असेल देवीला ते.
हां, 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 हं.
आणि मग ते मग अ, तिथं गेल्यावर कारण तिथं प्रत्यक्ष फोटो काढायची परवानगी नव्हती देवीच्या तिथं. म्हणून बाहेर आल्यावर मी फोटो काढला.
अच्छा.
पण ते दृश्य अजूनही एकविरा देवीचं मला डोळ्यासमोर उभं राहते.
<coughs>
इतकं सुंदर होतं आणि सगळे कोळी बांधव ना.
अरे वाह! बरोबर.
बरोबर त्या एकविरा देवीला. आणि मग साधारण एक दीड दीड वाज दीड दोन वाजता दर्शन वगैरे झालं.
हां. हां.
तर मग त्या तो गड आहे ना कार्ल्याची लेणी आणि एकविरा एका साइडला एकविरा देवीचं मंदिर आहे, दुसऱ्या साइडला कार्ल्याची लेणी आहेत.
हां. बरोबर.
हे सगळ्या दोन्ही मी विचार केलेला एक, पण देवानं मला एकविराचं दर्शन, पण मला त्याच्यावर एकावर एक फ्री म्हणजे मला कार्ल्याची लेणी बघायला मिळालं बोनसमध्ये.
हां. हां, हां, हां. <laughs>
आणि हे सगळं झालं ताई असं हे झालं पण इतके दिवस मी विसरले, की माझं मला उसण भरली आणि माझी पाठ दुखतीये वगैरे सगळं विसरून गेले मी.
हं. बघा. <chuckles> किती छान.
<laughs> आणि चालायला लागले आणि ताई तिथं त्यावेळी स्टॉल्स भरलेले होते.
हं. हं.
मग साधारण दोन वाजता ना तिथं म्हणजे स्टॉल्स भरलेले होते तिथं मस्तपैकी जेवण केलं.
हं. हं. अरे वाह!
आणि आल्यावर तिथं ना आता कोळी बांधवांना ना चमचमीत लागतात ना, कांद्याची भजी लागतात वगैरे सगळं. त्यावेळी जेवण खूप छान मिळत होतं तिथं.
हां. हो.
मग आम्ही जेवण केलं आणि साधारण तीन साडेतीन
किती वर्ष झाले असतील तरी तुम्हाला?
काय?
तुम्हाला किती वर्ष झाली असतील तरी जायला तेव्हा?
नाही त्यावेळी तर हे तुम्हाला सांगू साधारण हे ब बावीस सालची गोष्ट आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
बावीस म्हणजे रिसेंटच ना, आता दोन तीन वर्षापूर्वीचीच आहे.
बरोबर. बरोबर. हो.
हं, आताच रिसेंट जाऊन आले ना.
हो, हो.
त्याच्यानंतर बावीस ला मी हे झालंय मुंबईला जाऊन आले लगेच तेवीस ला माझी रत्नागिरी टू कोल्हापूर ट्रान्सफरची ऑर्डर मिळाली मला जूनमध्ये.
हं. अच्छा. हां, हां.
हां, त्यामुळं रिसेंटच जाऊन आले ना मी.
हं, हं, हं.
आणि मग नंतर हळू-हळू, हळू खाली आले मी म्हणजे गड उतरून. पण तिथून माझा इच्छा म्हणजे मी त्या गडावरून अ, पाय निघतच नव्हता, इतकं सुंदर होतं माहित आहे.
हां.
आणि ताई अशा ठिकाणी जर आपण गेलो नवरात्रात वगैरे एक अ, चैतन्य असतं.
अरे वाह! हां. अगदी, अगदी.
स्त्री हा स्त्री जातीचं एक चैतन्य असतं ना.
बरोबर.
आणि त्या चैतन्यामधनं आपल्या आणि आपल्याला सुद्धा एक अंगामध्ये उत्साह सळसळत असतो.
उत्साह येतो. अगदी, अगदी. खरं आहे.
त्यामुळं मी इच्छा झाली नव्हती माझी तिथून. मग शेवटी परत मला अ, रत्नागिरीला यायचं होतं, पण तीन साडेतीन वाजता मी खाली उतरायला सुरुवात केली आणि चार वाजता मग खाली आल्यावर मग मी अ, रत्नागिरीच्या साईडनं हळूहळू अ, प्रस्थान केलं.
हं. हां.
पण अजूनही म्हणजे आणि मी अ, हे केलेलं मला म्हणजे पाटीला हे उसण भरलेले होते ते सगळं गायब झालं.
<chuckles> हां, दुखलं <unintelligible> अरे वाह!
देवीनं ते गायब करून टाकलं. म्हणे तू माझ्या माझ्या याला तू तू माझ्या दर्शनाला येणार आहेस ना, हे सगळं मी गायब करून टाकते म्हणून.
हां. <laughs> खरंच, खरंच, खरंच.
आणि मी कुठेतरी ऐकलं की तिथं हे करतात ना की ठाकरे बंधू वगैरे त्यांचे पूर्वज वगैरे सगळेजण एकविरेच्या दिवस देवीला येतात तिथं कारल्याला.
हां. ओह!
हो हो. मग त्यामुळं मग मी विचार केला की देवी आता तरी मी तुझं दर्शन घेतलं, पण परत परत ही इच्छा झाली की मी तुला येईन.
अरे वाह! हं.
तर ताई हे जी माझी आठवण आहे नवरात्रातली, हे मी सेवेकरांना विचार केला की मी सेवेकरांच्यासाठी मी हे करणार आहे, सांगणार आहे.
हं. हां, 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 हां. नाही, नाही. खूप छान.
म्हणून तुम्हाला मी काल फोन केलेला आणि आज पण तुमचा आला त्यावेळी मी ते आज पहिला द पहिला हे ना माळ ना, तर मग मी आणि माझ्या इथं इस्कॉनचं मंदिर आहे कोल्हापूरला, मग तिथं दर्शनासाठी गेलेले होते.
खूप. हां, हां. हं. हां, हां. ओह! अच्छा. ओके. हां, हां.
अरे आता तर अंबाबाईला फार गर्दी असते हो. म्हणून मी हा मी विचार केला गर्दीमध्ये नाही बाबा, कळसातनं बाहेरून दर्शन घेईन, सावकाश मी तिच्याकडे जाईन म्हटलं.
हो. नाही असं. बरोबर. हं.
अंबाबाईला म्हटलं थांब बाई गर्दीमध्ये नको. काय होतं ताई माहित आहे, एकतर माझी हाईट कमी आहे आणि अशा गर्दीमध्ये गेलं तर प्रचंड मागणं पुशअप करतात हो.
हं. हं. बरोबर, हं.
आणि एकदा दोनदा काय झालं, माझं तोंड भिंतीवर आपटलं गेलं.
हो, हो.
मग त्यामुळे हाईट कमी आहे, मग ते फोर्समध्ये नको म्हटलं देवा.
हां. बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
त्यामुळं मग ज्यावेळी कमी असेल त्याच वेळी मी जाईन. मग
नाही आणि हे बघा, देव आहे शेवटी. ते केव्हाही आपण दर्शन घेऊ शकतो. पण अ, आणि उगाचच आताची कंडिशन अशी आहे ना ताई, की गर्दीमध्ये संसर्गजन्य आजार होऊ शकतात.
हा हा. हा हा.
आता बघा मध्येच आता हे चिकनगुनिया पण आला इकडे मुंबईत.
हा हा हा.
म्हणजे हां आणि तसेच तत्सम आजार पण आहेत, व्हायरल आहेत, की हात-पाय, सांधे दुखणं वगैरे माझ्या शाळेतल्या टीचरला पण झालंय.
हा हा हा.
मग भीती वाटते गर्दीत जायला.
हां, हां. ते त्यामध्ये हां, त्यामुळं ते आता काय ताई कसं आहे, आम्हाला आता म्हणजे सर्दी हा प्रकार मला कायमच आहे.
हां.
कारण कसं आहे, पाचशे सहाशे मुलांच्या मधून आपण डायरेक्ट हे करतो.
अच्छा.
त्यामुळं मग योगा कंट्रोल केलेला आहे, म्हणजे जात नाही आहे तो, पण तो कंट्रोल केलेला आहे मी.
बरोबर, बरोबर. अच्छा. हो. बघा.
पण ते म्हणजे आपण म्हणतो ना, ही सगळी जी दुखणी आलेली आहे, तुम्ही ज्यावेळी तुमचं हे पेशा स्वीकारता त्याच्याबरोबर आलेली आहे ती.
हो, हो, हो.
मग त्यावरून त्यामुळं ते म्हणजे मी योगासनांना किंवा यांना कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते. तर ताई आज मी तुम्हाला ना एकविरा, आज पहिल्या दिवशी पहिली माळ आहे ना, तर एकविरा देवीचे आज मी तुम्हाला हे केलं, सांगितलं अनुभव.
अगदी. हां, हां. हां, हां, हां. हं. खूप छान, खूप छान.
आता लगेच मी तुम्हाला त्याचे फोटोग्राफ्स जे आहेत ते शेअर करते.
हां, नक्की.
आणि ताई माझे चार पाच अनुभव जे आहेत देवीवरचे मी तुम्हाला ते शेअर करत जाईन फोटो सकट माझ्याकडं.
नक्की, नक्की. हं, हं. हं, हं. नक्की, नक्की, नक्की. करा, करा. हो.
ठीक आहे. श्री स्वामी समर्थ ताई.
खूप श्री स्वामी समर्थ ताई. खूप छान वाटलं.
हो.
<chuckles>
<chuckles>